नाही तुले?
घाटंजी नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी चोराला घडवली अद्दल. दारुडे लोक कधी काय करतील याचा नेम नसतो. आपली तलब भागवण्यासाठी या लोकांना घरातील भांडे देखील कमी पडतात. मग नागरिकांच्या आणि शासनाच्या वस्तू तर सोडा. नगर परिषदेच्या बोर्ड चोरून नेणाऱ्या चोराला नगर परिषद कर्मचाऱ्यांनी चांगलीच अद्दल घडवली आहे. शहरातील दुर्गामाता वार्डमध्ये स्वप्नील भंडारी याच्या घराशेजारी असलेल्या मोकळ्या जागेत परिसरातील लोक कचरा टाकायचे, त्यामुळे येथील लोकांना त्रास होत होता. नागरिकांच्या तक्रारीनंतर नगर परिषद येथे कचरा टाकण्यास मनाई आहे असे बोर्ड लावले होते. असाच बोर्ड त्यांनी श्रीराम कॉन्व्हेंट जवळ लावला होता, पण हे दोन्ही बोर्ड दुसऱ्या दिवशी गायब दिसले. परिसरातील सीसीटीव्ही तपासले असता एक मनुष्य ही बोर्ड डोक्यावर घेऊन जाताना दिसला. कर्मचाऱ्यांनी त्याचा शोध घेत ते बोर्ड त्याला डोक्यावर ठेवून नगर परिषद कार्यालयाच्या ठिकाणी आणले. नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या या कृतीची शहरात चांगलीच चर्चा सुरू आहे.